नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत 18 सप्टेंबर 2023 रोजीच्या चालू घडामोडी. महाराष्ट्र क्रिकेट पंच संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? अजय देशपांडे. डॉट डॉट ही देशातील पहिली सोलार सिटी ठरली आहे. सांची. मध्य प्रदेश राज्यातील सांची या देशातील पहिल्या सोलार सिटीचे लोकार्पण कोणाच्या हस्ते झाले आहे? शिवराज सिंह चौहान. सांची या देशातील पहिल्या सोलार सिटीमुळे किती टन कार्बन उत्सर्जन कमी होणार आहे? 13,747 टन. अमेरिकेतील जॉर्जिया राज्यातील गव्हर्नर ब्रायन कॅम्प यांनी कोणता महिना हा हिंदू हेरिटेज मंथ म्हणून घोषित केला आहे? ऑक्टोबर. कोणत्या देशातील जॉर्जिया राज्याने ऑक्टोबर महिना हा हिंदू हेरिटेज मंथ घोषित केला आहे? अमेरिका. कोणता दिवस हा जागतिक साक्षरता दिन म्हणून साजरा करतात? 8 सप्टेंबर. 8 सप्टेंबर हा दिवस कोणत्या सालापासून जागतिक साक्षरता दिन म्हणून साजरा करण्यात येतो? 1966पासून. कोणत्या वर्षापर्यंत देशाला 100% साक्षर करण्यासाठी 8 सप्टेंबरपासून नवभारत साक्षरता कार्यक्रम सुरू झाला आहे? 2030पर्यंत. US news and world रिपोर्टने जाहीर केलेल्या जगातील सर्वोत्कृष्ट देशाच्या यादीत कोणत्या देशाने अव्वल स्थान पटकावले आहे? स्वित्झर्लंड. जगातील सर्वोत्तम देशाच्या यादीत स्वित्झर्लंड कितव्यांदा सर्वोत्तम देश ठरला आहे? सहाव्यांदा. US news and world रिपोर्टने जाहीर केलेल्या जगातील 87 देशाच्या सर्वोत्तम यादीत भारताचा कितवा क्रमांक आहे? 30वा. US news and world रिपोर्टने जाहीर केलेल्या जगातील सर्वोत्कृष्ट देशाच्या यादीत भारत 100पैकी किती गुणासह 30व्या स्थानी आहे? 46.3 गुणासह. देशाच्या खाद्यवस्तूच्या किमतीवर आधारित असलेला जागतिक अन्न निर्देशांक ऑगस्ट महिन्यात किती अंकावर राहिला आहे? 121.4. संयुक्त राष्ट्राच्या FAOच्या अहवालानुसार जागतिक बाजारात ऑगस्टमध्ये तांदळाच्या किमती किती टक्क्यांनी वाढल्या आहेत? 9.8 टक्क्यांनी. महाराष्ट्र इंटरनॅशनल या आंतरराष्ट्रीय रोजगार सुविधा केंद्राचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? रमेश बैस यांच्या हस्ते. महाराष्ट्र इंटरनॅशनल या आंतरराष्ट्रीय रोजगार सुविधा केंद्राचे उद्घाटन राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते कोठे झाले? मुंबई येथे. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.